नमस्कार. मुंबई गोवा हायवे, ठिकाण लांजा, लांजा शहर. आजही मुंबई गोवा हायवेला जोडणारा ब्रिज तयार नाही आणि पाण्याची परिस्थिती पाहताय तुम्ही. रस्त्यावरून घराघरात पाणी शिरलेलं आहे आणि असा मोठ्या प्रमाणात विकास, गटार नाही, काही नाही, लोकांच्या घरी पाणी जाणार, असलेली गटारं जोडलेली नाही. खरी मजा पुढंच आहे. हा जो रामपूल आहे, या रामपुलावर एका बाजूने पावसामुळे पाणी आलंय आणि दुसऱ्या बाजूला अपूर्ण अवस्थेत असलेला ब्रिज, ज्याच्यावरनं अवजड वाहतूक कदाचित पुढचे चार महिने होणार आहे. हा निसर्ग आहे, निसर्गाला कुठपर्यंत हात लावाल. आपल्या डावीकडचं दृश्य तुम्ही बघू शकता, पाणी भरत आलेलं आहे, लेवल झाली, पाण्याचा प्रवाह वाढतोय. कदाचित थोड्याच वेळात मुंबई गोवा हायवे सुद्धा बंद होईल. मागे असलेल्या घरांना पुराचा धोका आहे. त्या घरांच्या अगदी चौथऱ्याला पाणी लागलेलं आहे आणि थोड्याच वेळात पावसाची संततधार अशीच चालू राहिली तर मोठं संकट येऊ शकतं. लांजामध्ये विकासाची गंगा वाहत असताना याचे तेही याची डोळा पाहत आहोत. धन्यवाद.